नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय मसाला शेंगदाणे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी. तर मी शेंगदाणे जे आहे ते नॉर्मली भाजून ठेवते, का तर मुंबईमध्ये वातावरणामुळे खराब होतात. तर मी हा व्हिडिओ शेअर केला होता की शेंगदाणे भाजून ठेवल्यावरती खराब होत नाहीत, तुम्ही पण भाजून ठेवू शकता. तर आता एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि ते मीठ पाण्यामध्ये विरघळवून त्या शेंगदाण्यामध्ये घालून एक 15 मिनटं ते मॅरिनेशनसारखं ठेवायचं आहे. म्हणजे मीठ पूर्ण शेंगदाण्यामध्ये मुरलं पाहिजे. असं 10 ते 15 मिनटं ते मिठाच्या पाण्यासोबत ठेवायचं आहे. आता 15 मिनटानंतर शेंगदाण्यामध्ये पाणी छान मुरलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता बेसन घालूया आणि त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवर घालूया. तर इथे मी 5 ते 6 चमचे बेसन घेतलेलं आहे, छोटा चमचा आहे तो, तर त्याचे 5 ते 6 चमचे बेसन आणि 3 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यासोबत आता इथे मी मसाले टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाका, मी टाकते तेच टाकणं गरजेचं नाही आहे. मी इथे हळद, मीठ चवीप्रमाणे, त्याचबरोबर गरम मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे. आणि मीठ आपण शेंगदाण्यांना लावलेलं आहे तर त्यानुसार तुम्ही प्रमाण बघू शकता. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी थोडंसं जिरं देखील घातलेलं आहे. हे आपल्याला आधी सुकं सुकं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जर पाणी घालायची गरज नसेल तर एक्स्ट्रा होणार नाही ते. तर इथे खूप सुकं झालेलं आहे, तर मी इथे पाणी घालते आणि पाणी घालून छान आपल्याला हे म्हणजे एक थोडंसं भजी टाईपमध्ये करून घ्यायचं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, आणि हे चिकटतं, सोडताना आपण तेलामध्ये सेपरेट सेपरेट करून सोडायचं. तेल आता छान गरम झालेलं आहे, तर इथे शेंगदाणे मी एकत्र घेतलेले आहेत, पण सोडताना मी एक एक सोडते. जर तुम्ही असं नाही केलं, एकदमच सोडले तर काय होतं, ते चिकटतात, निघतात ते शेंगदाणे, पण ते चिकटल्यामुळे जे असं क्रिस्पीनेस येतो ना शेंगदाण्यांना तो येत नाही, एकदम असं मऊ पडतात. त्यामुळे शेंगदाणे सुट्टे सुट्टे करून टाका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ती फास्ट ठेवा, जर स्लो ठेवली तर शेंगदाणे मऊ पडणार आणि फास्टवरती क्रंची होतात, म्हणजे बाहेरचं जे कोटिंग आहे तेही क्रंची होतं आणि आतले जे शेंगदाणे आहेत ते देखील क्रंची होतात. तर इथे एक 2 मिनटानंतर हे तुम्ही शेंगदाणे उलटे पालटे करून घ्या आणि छान असे तळून घ्या लालसर होईपर्यंत. तर इथे आपले बघू शकता शेंगदाणे हे लालसर झालेले आहेत, छान असे तळले गेलेले आहेत. तर हे आपण आता दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून सगळं तेल जे आहे ते नितळून घेऊया, किंवा तुम्ही डायरेक्ट टिश्यू पेपरवरती ठेवलात तरीही देखील चालेल. तर मी हे सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता काही काही शेंगदाणे जे चिकटतात ते सेपरेट इझिली होतात, काही टेन्शनसारखं काही गोष्ट नाही आहे. तर इथे मी लास्टला जे शेंगदाणे टाकले होते, जास्त गरम तेल होतं त्यामुळे करपले गेले. हे शेंगदाणे तुम्ही ॲज it is पण खाऊ शकता, पण जे बाहेर आपल्याला मार्केटमध्ये जे भेटतात ते त्याच्यावरती मसाला वगैरे असतो, ते तुम्ही वरून लाल तिखट, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून त्याला टॉस केलं तरी देखील चालेल. माझी लहान मुलगी आहे ती देखील खाते, त्यामुळे मी जास्त मसाला वापरणं योग्य नाही समजलं. तर तुम्ही देखील ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you.